शिंदखेडा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक धीरज भैया परदेशी मित्र परिवार, धुळे. महिलांच्या उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी 16 ते 20 जानेवारी वाडीभोकर रोड भागात प्रदर्शन, गटविकास अधिकाऱ्यांची पाहणी. धुळे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सतत प्रयत्न सुरू आहेत. या उद्देशाने धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जी नरवडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच प्रकल्प संचालक DRDA Chandrakant Pawar यांच्या संकल्पनेतून वाडी भोकर रोड परिसरात नंदन प्रॉपर्टी येथे 16 ते 20 जानेवारी दरम्यान एक भव्य प्रदर्शन आयोजित केले जाणार आहे. या प्रदर्शनाच्या तयारीची पाहणी धुळे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गणेश चौधरी यांनी केली. त्यांच्यासोबत विस्तार अधिकारी हर्षल महंत, रविकांत सोनवणे, सुनील पवार, बाजीराव जगताप, सुनील देसले तसेच ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित होते. गट विकास अधिकारी गणेश चौधरी यांनी यावेळी माहिती दिली की या प्रदर्शनात एकूण 80 बचत गटांना स्टॉल देण्यात आले असून यामध्ये खाण्यापिण्याच्या वस्तूंसह महिलांनी उत्पादित केलेल्या विविध प्रकारच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध असतील. धुळे जिल्ह्यातील नागरिकांनी या प्रदर्शनाला मोठ्या संख्येने भेट देऊन महिलांच्या उत्पादित वस्तूंची खरेदी करावी, असे आवाहन गट विकास अधिकारी गणेश चौधरी यांनी केले. या प्रदर्शनाच्या माध्यमातून महिलांना अधिकाधिक संधी मिळावी आणि त्यांना लखपती दीदी बनवण्याच्या उद्देशाला गती मिळावी, असा प्रयत्न केला जात आहे.
हे सरस मिनी प्रदर्शन आहे. ग्रामीण भागातील ज्या बचत गटाच्या महिला आहेत त्या महिलांना लखपती दिदी बनवण्याचं स्वप्न जे माननीय पंतप्रधान मोदी यांनी पाहिलेलं आहे, तर त्यांना उपलब्ध अशी बाजारपेठ उपलब्ध करावी. त्या ज्या वस्तू बनवतात, जे खाद्यपदार्थ बनवतात त्यांची विक्री करण्यासाठी आपण शहरी भागातील तसेच ग्रामीण भागातील लोकांनी सहकार्य करावं म्हणून या मिनी सरस प्रदर्शनाचं आयोजन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय अतिरिक्त प्रकल्प संचालक यांनी आयोजन हे करण्यात आलेलं आहे. साधारणतः इथे 80 बचत गट आपले स्टॉल लावणार आहेत. त्या 80 बचत गटांमध्ये साधारणतः 15 ते 20 हे खाद्यपदार्थाच्या असणार आहेत. गरम गरम सर्व प्रकारच्या पदार्थांची मेजवानी आपल्या धुळेवासियांना इथे मिळणार आहे. त्याचप्रमाणे त्यांनी हँडमेड ज्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या वस्तूची विक्री आणि प्रदर्शनसुद्धा इथे भरवण्यात आलेलं आहे. आपल्या सगळ्या धुळे जिल्ह्यातील नागरिकांना, बंधू भगिनींना जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आणि माननीय अतिरिक्त प्रकल्प संचालक यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण 16 ते 20 जानेवारी या दरम्यान या प्रदर्शनाला निश्चित भेट द्यावी आणि आमच्या महिलांना, महिला भगिनींना ते ज्या उद्योग करीत आहेत त्याला चालना मिळेल, प्रेरणा मिळेल असं सहकार्य करावं. धन्यवाद.